अमरावती जिल्ह्यात भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या नियोजित दौऱ्यामुळे निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीवर काँग्रेस पक्षाने आक्षेप घेतला असून या दौऱ्यामुळे जिल्ह्याची बदनामी होत असल्याचा आरोप केला आहे. तसेच नागरिकांना विनाकारण होणारा त्रास आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान यावरही काँग्रेसने चिंता व्यक्त केली. यासाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आज पोलीस आयुक्तांची भेट घेऊन प्रशासनाने कोणत्याही राजकीय दबावाखाली न येता कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी अशी मागणी केली. विशेष म्हणजे जनसामान्यांना तपासणीच्या नावाखाली त्रास दिला जाऊ नये, रस्त्यावर अडथळे निर्माण करून वाहतुकीत गोंधळ होऊ नये, तसेच विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजमध्ये ये जा करताना अडचण होऊ नये यावर काँग्रेसने भर दिला. भेटीनंतर पत्रकार परिषद घेण्यात आली. काँग्रेस नेत्यांनी किरीट सोमय्या यांचा दौरा हा केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी असून जिल्ह्याची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला. या दौऱ्यातून जनतेमध्ये गोंधळ निर्माण करून वातावरण बिघडण्याचा प्रयत्न होत असल्याचे काँग्रेस नेत्याचे म्हणणे होते. प्रशासनाने अशा प्रवृत्तीला थारा देऊ नये आणि निष्पक्षपणे काम करावे अशी मागणी काँग्रेसने केली. यावेळी काँग्रेसचे सर्व नेते, अधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काँग्रेसने आपली बांधिलकी व्यक्त केली.
दाखले वितरित करत असताना प्रशासनानं मग पेपरची जाहिरात असेल, त्याच्यावर ऑब्जेक्शन असेल आणि वेगवेगळ्या त्यांच्या प्रशासकीय बाबी तपासूनच जन्ममृत्यूचे दाखले दिले. काही मायनर चुका प्रशासनाकडून झाल्या असतील, पण त्या चुका ह्या कुठेतरी धार्मिक वादाकडे नेणं हे चुकीचं आहे. यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सर्व लोकांचे दाखले प्रशासनानं वितरित केले. प्रत्येकाच दाखल्यामध्ये मग हिंदू असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, या सगळ्यांच्या दाखल्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी थोड्या चुका प्रशासनाला नंतर आढळल्या, परंतु त्याच्यासाठी गंभीर गुन्हे दाखल तर होत आहेत, दाखल करण्यासाठी तर भाग पाडतच आहेत, परंतु जी काही शांतता आहे, शांतता भंग पावण्याच्यासाठी ते फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत.
मी जे सांगितलंय ते अतिशय तंतोतंत बरोबर आहे. सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली, माझी विनंती मुख्यमंत्र्यांना आहे आणि दोन्ही मंत्र्यांना आहे, गडकरी साहेबांना पण आहे आणि देवेंद्र फडणवीसांना पण आहे. त्यांच्या दोघांचंही हे आजोळ आहे. या आजोळामध्ये जर तुम्ही ही लॅबोरेटरी करत असाल तर हे कसं चालेल? उठ सूट कधी ना कधी हा प्रयोगशाळा ही, हा जो माणूस आहे हा कोणत्या पोझिशनमध्ये आहे, आजी माजी तर सगळेच जण असतात. एवढा कोणता गोंधळ की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हा गोंधळ करतात. आणि कोण आहे Kirit Somaiya? Who is he? Who is Kirit Somaiya? कशासाठी? वाय? हे यांनी उगाचच हे नवीन नवीन आणि इलेक्शन आले की हे दिसतात नाटक करताना. ही नाटकं अजिबात सहन केल्या जाणार नाही. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर जो काय दबाव आणायचा प्रयत्न करतायत महाराष्ट्र शासन, हे बरोबर नाही, हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. आणि एकही रोहिंगी नाही सापडली तरी पण गोंधळ घालणं सुरू आहे. हे अमरावती जिल्ह्याच्या वातावरणासाठी, अमरावती शहराच्या, महाराष्ट्राच्या वातावरणासाठी, देशाच्या वातावरणासाठी काय चांगलं नाही. सत्ता त्यांचीच आहे ना, मागच्या 10 वर्षापासून तेच आहेत ना सत्तेत, 11-12 वर्ष झाले आता. आणि मग हे कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत? मग यांना सत्ता जर व्यवस्थित नाहीच राबवता येत तर मग सोडून द्यावे. एकीकडे वोट चोरी करायची, दुसरीकडे जातीय दंगली करायच्या, हे सहन नाही केलं जाणार. तुम्हाला चालवता येत नसेल तर तुम्ही सगळे राजीनामे द्या, मग बघू काय होतं.